सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
जन्मना ब्रज श्रयत इंदिरा शाश्वतत्र हि दैत दृश्यता दीक्षितावकाश स्त्वयि धृतासवास त्वां जीवते. कृष्ण हे कृष्ण हे कृष्ण हे कृष्ण हे. गोपीगीत याचा अर्थ काय? भगवंताच्या लीला गाऊन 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 आपलं हृदय भरून आणणं, ते बार बार हृदयामध्ये आठवणं आणि साठवणं, याचं नाव गोपीगीत. विठ्ठल विठ्ठल त्या गोपिका म्हणतात, अरे प्रभु अगर तुझे हमें तड़पाने में सुख मिलता है तो हम जिंदगी भर तड़पने के लिए तैयार है रे. अरे भगवान तुझे अगर हमें रुलाने में सुख मिलता है प्रभु तो हम जिंदगी भर रोने के लिए तैयार है. बस हमारा गोविंद सुखी रहे, यही हमारी तमन्ना है, यही हम. आगी लागो तया सुखा जेणे हरी नाही मुखा, मज होत का विपत्ती राम पांडुरंग राहो चित्ती. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन निरूपणाकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण पंचमवेद निर्माते वीतराग संपन्न श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबा. मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे, इंद्रायणीच्या काठावरती उठलेलं भक्तीचं वादळ, वारकरी संप्रदायाला, वारकरी संप्रदायाच्या विशाल अशा वटवृक्षाला लागलेलं गोंडस फळ, आणि पाखंड बुद्धिवंताच्याही बुद्धीला न उलगडणारं कुड म्हणजे माझे जगद्गुरु तुकोबाराया. आणि त्या तुकोबारायांच्या गाथारूपी बागेमधील एक अभंगरूपी पुष्प प्रभू सेवेकरिता निवडले. विठ्ठला विठ्ठला. अभंगावरती भावरूपी साज चढवण्याच्या अगोदर अल्पसा परिहार. सर्वात अगोदर फक्त बोलायचं नाही पोरांनो. ओय शाहरुख खान, बोलू नको, बोलू नको, शांत बसायचा. तुमचे लग्न झाले का? मग जे बोलल त्याचं लग्नच नाही होणार. बघ, बेडूक माहिती आहे का तुम्हाला? बेडूक बेडूक अरे डराव डर डराव डराव करतो ते माहिती आहे का? मग जे कथे कीर्तनामध्ये बोलतं त्याला बेडूक व्हावं लागतं पुढच्या जन्मात. मग ज्याला उड्या मारायच्या असतील त्यांनी बोला. शांत बसाल ना? बसाल ना? शांत बसायचा, अजिबात बोलायचं नाही, अजिबात हसायचं नाही. सर्वांनी सावधान, सरळ सरळ. वा. अल्पसा परिहार. अखिल गुणनिदान रुक्मिणी प्राण संजीवन जगद आधार भगवान पंढरीश पांडुरंगाच्या असीम कृपेने विश्वमाऊली ज्ञानोबाराया जगद्गुरु तुकोबाराया आदी करून सर्व संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य आदरणीय वैकुंठवासी गुरुवर्य मदन महाराज दायमा यांच्या प्रेरणेमधून व तसेच हरिभक्तीपरायण श्री हरिभक्तीपरायण वैकुंठवासी सोपान काका जंगले यांच्या कृपा आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळ सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या विशेष सहकार्यामधून त्याहीपेक्षा दुधामध्ये साखर, दुधात साखर म्हणजे माझ्या तरुण मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये तरुणांच्या सहकार्यामधून तरुणांच्या भक्ती भावनेमधून आणि विशेषतः महाराज जेवढी उभी आहेत तेवढी गावातीलच आहेत. उमेश महाराज सोडले तर आणि गणेश महाराज सोडले तर, बरोबर? बाबा इथलेच काय? ते पण बाहेरचे. ओके. अजून हे चार जण सोडले तर बाकी बहुतांशी महाराज मंडळी आपली गावातले ना. मला असं वाटतं एकदा यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे.
मला महाराजांनी ती दिली बरं का, मी मागितली लिस्ट महाराजांनी दिली. मला सगळ्यांची नावं शेवट सांगा आता नाही महाराज, लक्षात ठेवा. एका गावामध्ये फक्त एवढं सांगा, किती महाराज आहेत? सात महाराज एका गावात. जर सात महाराज एका गावामध्ये निर्माण होत असतील आणि गणेश बाबा ती महाराज मंडळी जर एकत्रित येऊन गावामध्ये एवढा भव्य दिव्य स्वरूप स्वरूपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह करत असतील आणि त्यामध्ये सात दिवस जर उपस्थित असेल तर हे खा गाव माझ्यामध्ये खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे. कारण महाराज गावात सप्ताह असतो आणि गावचा महाराज बाहेर दुसरे सप्ते ठोकतो. हा, गावात काय मिळणार आहे? ते बाहेर जाऊन कार्यक्रम करतो महाराज. बरं, त्याचाही दोष नाही, त्याला कोणी गावकरी विचारतच नाही. नाही खरं आहे ना महाराज? हा आपला मोठेपणा आहे. आपली लेकरं पुढे येतात, कार्य करतात. अरे आपल्या लेकराला आपणच मोठं करायचं, आपल्या लेकराला आपणच सहकार्य करायचं, ही आपली भावना, स्वच्छ भावना. अरे आमची महाराज मंडळी पुढे आहे, तुम्ही सर्वांची सर्वांची त्यांना साथ आहे, मदत आहे. पोरं तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. म्हणून ही बिचारी उभी आहेत, म्हणून ही उभी आहेत. कारण महाराज आपल्याकडे दृष्टी आहे हो, पण यांच्याकडे पाय आहेत. आपल्याकडे ज्ञान आहे, पण यांच्याकडे पैसा आहे. पैसा नसेल तर हे होईल काय? आपण जर ठरवलं, आपण दहा पाच लोकांनी ठरवलं सभा मंडपात कार्यक्रम करू रे, होईल का? साऊंड सिस्टम वाले बिचारे म्हणतील एवढे बॉक्स आहेत, फुकट लावतो का, गावचा असलो मग काय झालं? नाही का? नाही होत नाही बाप. एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला. तुम्हा सर्वांना खरंच द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहे, कारण तुम्ही आपल्याच लेकराला पुढे केलं आणि त्यांच्या त्यांना पुढे करून आपण त्यांना भरपूर रित्या सहकार्य करून त्यांना सपोर्ट करून हा उत्सव आज इथे संपन्न करत आहात. तुम्हाला माहिती याचा परिणाम काय? आज ही एवढी चार पाच सहा उभी आहेत. असंच जर चालू राहिलं ना मायबाप, यामधली पाच पन्नास इथे उभी राहतील, या गावचे पाच ते पन्नास टाळकरी उभे राहतील. हे माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे. अरे इथे जर तमाशा ठेवला तर उद्या हे हेच उद्या म्हणतील या रावजी, हा तुम्ही बसा भाऊजी, हेच म्हणतील ना. पण इथे हरिपाठ होतो, कथा कीर्तन होतं, त्यांच्या मुखात ज्ञानोबा तुकाराम. यांचं वय ऐका, कथा कीर्तन ऐकणं, कीर्तन ऐकणं यांचं वय ऐका, मुळीच नाही महाराज. हे का बसलेत? कारण हे कुठेतरी आपले संस्कार आहेत. या वारकरी संप्रदायाची या मराठवाड्याला लाभलेली परंपरा आहे. अरे ज्यांनी आयुष्यभर भजन केलं, मी आता आपल्या वैकुंठवासी हरिभक्तीपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य मदन महाराजांना तर नाही ओळखत, पण जंगले काकांसोबत मी वाऱ्या केल्या. हे म्हातारा आमच्यासोबत होतं. नांदे बाबा, आम्ही त्यांना नांदराच म्हणतो. यमाला काठी दाखवली, यमाला काठी दाखवली आणि वापस आलं म्हातारं. ज्ञानोबाराय म्हणले, नांदे बुवा एवढ्यात तुमची सेवा संपली नाही, आयुष्यभर तुम्हाला सेवा करायची हो, आयुष्यभर. म्हणून नांद्रे बुवाने अशी काठी दाखवली, काठी यमाला काठी दाखवली आणि कोरोनातनं परत आले. बघा स्ट्रॉंग म्हातारे इथे उभे आहे, मास्क लावून आहे पण दाढी झाकून आहे, तोंड मात्र उघडा आहे. गेला, काळजी करू नका आता, संपुष्टात आला. आपल्याला भरपूर जगायचं नांदेबा, भरपूर वाऱ्या करायच्या सोबत सोबत वाऱ्या आहेत बरं. हा लक्षात ठेवा माय बाप, हे संस्कार आपले आहेत. आज इथे सप्ताह होतो म्हणून एवढी पोरं इथे बसलेली आहेत. लक्षात ठेवा, हे संस्कार मिळाल्यानंतर आज तुम्ही कार्यकर्ता, उद्या यांना करायचंय. विठ्ठल विठ्ठल हे वैभव असतं गावाचं. अरे तरुण मित्रमंडळ इथे एकत्रित येणं, ही तरुण सर्व मित्रमंडळ बसले, तरुण उभे आहे, तरुण कार्यकर्ता, ती सर्व तुमचा सर्वांचा सपोर्ट आहे. हे गावचं वैभव असतं, गावचं गावचं वैभव असतं. म्हणून तुम्हा गावकऱ्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत मायबाप. एवढा सुंदर याही कालखंडामध्ये दोन वर्ष सर्वांची अत्यंत बिकट परिस्थिती झाली होती आणि त्याही परिस्थितीमध्ये एवढा मोठा कार्यक्रम, एवढा जनसमुदाय, माझी मातृशक्ती फार मोठी आहे, फार मोठी आहे. आजी येऊन झोपली पण बिचारी आली, खरं आहे, पण आली बिचारी. ही एव एवढा मोठा जनसमुदाय आहे हो. या कोरोनाच्या कालखंडामध्ये एवढी बिकट बिकट परिस्थिती झाली होती महाराज. माळकऱ्यांनी गळ्यातल्या माळा काढल्या आणि पांढरे पांढरे बटाटे खाल्ले. हा, हे आमच्या निष्ठा आहेत महाराज, आमच्या निष् आमची निष्ठा नाही, निष्ठा निष्ठीच आहे. हा नाही खरं आहे, पण ही आपल्या गावची परंपरा. महाराज तुम्हा सर्व गावकऱ्यांना माझा त्रिवार प्रणाम आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा घडून आलेला भव्य आणि दिव्य स्वरूपामधील अखंड हरिनाम सप्ताह आणि खऱ्या अर्थाने माझा इथे आज तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा ही माझ्याकडे आली. आपल्याच गावचा सुपुत्र, आपल्या गावचे वैभव, आमचे मित्र परम आमचे मित्र मृदुंग सम्राट, पखावज वादक, हरिभक्तीपरायण तालमणी विष्णू विष्णुपंत महाराज लोंढे गुरुजी, त्यांचे लाडके शिष्य आपले किरण महाराज, त्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने माझा इथे येण्याचा योग आलाय. आणि गोड इथे मला माणसं भेटली. बघा गणेश महाराजांचं नाव मी फक्त नाव ऐकून होतो महाराज, ज्ञानेश्वरी उपासक आपले गणेश महाराज. उमेश महाराज तर खूप दिवसापासून आहे परिचय, पण ते खूप दिवसापासून आमची भेट नव्हती. आमचे उमेश महाराज आणि आपल्या गावचे सर्वच महाराज मंडळी, या किरण महाराज, सर्वच महाराज मंडळी. आता सर्वांचे नाव घेत बसत नाही, आपले दहा वाजले, एक तास उरला.
हां, गणेशानंद महाराजाशी एका तासात उरक, काय सांगायचं एका तासात, एका तासात सांग काय सांगाव. हा, एका तासात कुठे कीर्तन होईल का? खरं खरं आहे महाराज, नाही होत. पण अकरा वाजले का महाराज, अकरा वाजले की लोक असे पाहतात. काही काही लोक असे पाहून पाहून महाराज घड्याळ दाखवतात बाबा, हा थकून जातात. त्यामुळे अकराच्या आत बघू आता प्रभू इच्छा जेव्हा संपेल तेव्हा. आमचे गणेश महाराज आणि सर्वच महाराज मंडळी गोड विनेकरी बाबा. बघा मायबाप, संसारातनं दमून भागून आलेली आपण सर्व जीव आहोत. आपला या तासभरामध्ये टाइमपास होईल असा बोलण्याचा मुळीच प्रयत्न करणार नाही, कारण संसारामधून दमून भागून आलेली आपण इथे कुठेतरी समाधान मिळावं या भावनेतनं आपण इथे आलेली मंडळी आहात. अरे या भावनेतनं हा एवढा मोठा केलेला खर्च आहे. पडलेलं सोन जर माती घेऊन येत असेल तर झालेला सप्ताह जर परिवर्तन घडत नसेल तर मला असं वाटतं तो सप्ताह व्यर्थ आहे दादा. म्हणून आपण संसारातून दमून भागून आलो, कुठेतरी आपल्याला चांगलं ऐकायला मिळा मिळावं, संसारापासून थोडंसं दूर जावं, हे चित्त संसारातनं थोडं मुक्त व्हावं, दोन तास का होईना आमचं माइंड फ्रेश राहावा, सात दिवस आम्हाला चांगलं ऐकायला मिळावं याचा प्रयत्न आपण करतो ना. म्हणून सासू सुनाच्या गप्पा सांगून मी तुमचा परत वेळ घेणार नाही. या तासभरामध्ये तुम्हाला बरं वाटावं असं कीर्तन मुळीच करणार नाही, परंतु साधू संतांच्या आशीर्वादाने गुरुवर्यांकडनं जे मी शिकलोय, जे श्रवण केलं ते चांगलं मात्र तुमच्या समोर वाढवण्याचा प्रयत्न मात्र नक्की करेल. या तासाभरामध्ये तुम्हाला बरं वाटावं असं नाही बोलणार, पण तासाभरामध्ये तुम्हाला थोडं का होईना चांगलं ऐकायला मिळेल याची काळजी मात्र नक्की घेईल. विठ्ठल विठ्ठल. बघा मायबाप, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराया या अभंगामध्ये भगवान परमात्म्याविषयीच्या, भगवान परमात्म्याच्या नामाविषयीचं प्रेम आणि या भौतिक सुखाची अनासक्ती किंबहुना किळस वृत्ती या अभंगामध्ये प्रकट करतात. भौतिक सुखाची किळस वृत्ती, अनासक्ती या अभंगामध्ये प्रकट करतात आणि आपल्या आराध्य दैवत पांडुरंगाचं नाम माझ्या तुकोबारायांना किती प्रिय आहे, त्याबद्दल किती प्रेम आहे हेच या अभंगामध्ये सिद्ध करतात. विठ्ठल विठ्ठल. बघा मायबाप, संतांचं जीवन अलौकिक असतं. आता अवधान माझ्याकडे ठेवा, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. पोरो शांता, अय लालिया, अरे टायगर स्टॉप, शांत. सर्वांनी सावध सावध बसा. वा, उठून कोणी जायचं नाही. कथा कीर्तन तुमच्यासाठी महाराजजी, खरं कथा कीर्तन त्यांच्यासाठी. मी त्यांना सांभाळतो, कधीच उठवत नाही. असंच बसा. जे चांगलं कीर्तन ऐकल त्याला जाताना महाराजाकडून सव्वा रुपया बक्षीस भेटल. <laughs> नाही मग जे चांगलं कीर्तन ऐकल ते कीर्तन झाल्यानंतर माझं दर्शन करून मला एकशे एक रुपया बक्षीस देईल. अयो, शांत बसा. एकदा मोठ्या प्रेमाने भजन करा पुरो. विठ्ठला विठ्ठला. ऐका माईबाप, संतांचं जीवन हे अलौकिक असतं, संतांचं जीवन श्रेष्ठ असतं. या जगतामध्ये संतांच्या सारखं श्रेष्ठ जीवन कोणाचं नाही. महाराज जगत या जगाच्या पाठीवर संतांचं जेवढं जीवन श्रेष्ठ आहे ना तेवढं जीवन कुणाचं श्रेष्ठ नाहीये, लक्षात ठेवा. मग इथे पहिला प्रश्न आहे, महाराज संतांचं जीवन सर्वश्रेष्ठ का? तर याचं कारण आहे का, संतांनी आपल्या जीवनामध्ये ध्येय योग्य निवडलं म्हणून संत श्रेष्ठ. विठ्ठल विठ्ठल. संतांचं ध्येय आहे ते परमतत्व, संतांचं ध्येय आहे तो माझा अखिल गुण निधान, संतांचं ध्येय आहे तो परमात्मा प्राप्ती, म्हणून संतांचं जीवन हे सर्वश्रेष्ठ आहे. बघा, संतांसारखे आजपर्यंत कोणी श्रेष्ठ झाले नाही. या जगाच्या पाठीवरती संतांनी एवढं श्रेष्ठ आज हयात कोणी नाहीये. आणि पुढे भविष्यात जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संतान एवढं कोणीही श्रेष्ठ होणे नाही. का होणे नाही? कारण त्यांचं ध्येय हे श्रेष्ठ आहे म्हणून संत श्रेष्ठ. विठ्ठल विठ्ठल. हो महाराज, आपला आपल्याला ध्येयच कळत नाही. सहज एखाद्या मुलाला एखाद्या एखाद्या छोट्या मुलाला विचारलं, बाळा तू काय करतोयस? ते म्हणेल, महाराज मी शाळेत जातो. शाळेत जाऊन काय करायचं? पास व्हायचं. पास होऊन काय करायचं? डिग्री मिळवायची. डिग्री मिळवून काय करायचं? महाराज पैसा कमवायचा. तो पैसा कशासाठी रे बाळा? अरे डिग्री मिळवली, नोकरी शोधायची, नोकरी मिळाली, छोकरी शोधायची, छोकरी मिळाली, गाडी घोडी बंगला घ्यायचा आणि सुंदर संसार करायचा. म्हणलं संसार करून काय मिळणार आहे? महाराज समाधान मिळणार आहे. आजपर्यंत जगाच्या पाठीवर कुणाला या संसाराने समाधान दिलं?
अरे जो तिळमात्र ज्याच्यामध्ये समाधान नाही ते आपल्याला काय समाधान समाधान देणार आहे? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. जो हा संसार ते आपल्याला काय देणार आहे? ठीक आहे बाळा, पैसे मिळाले, गाडी घोडी बंगला, भरपूर ऐश्वर, मग पुढे काय? अरे हे सर्व कशासाठी?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.